नमस्कार, आज मराठवाडा केसरी गांधेली या ठिकाणी मैदान होते आणि शंकरपटातली सगळी टॉपची बैल तीन फेरीच्या मैदानात पळतायत आणि नक्की संबंध महाराष्ट्राला माहित आहे. शाकीर पठाण यांची सुद्धा सगळी बैल आहेत, चिमणी आहे तिथं, लखन आहे. चला मग बघूया आजच्या मैदानात किती गट पळणार आहेत, कोणत्या गटात कोणता बैल पळणार आहे. चला बघूया. गट क्रमांक एक मध्ये आपल्याला पळताना दिसेल विराट आणि बिबट्या ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक दोन मध्ये four by four Teja Don ही जोडी पळ ह्या बैल पळताना दिसेल. गट क्रमांक तीन मध्ये आपल्याला बिच्छू आणि बादल ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक चार मध्ये कबीरा फोर बाय फोर आणि सर्जा ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक पाच मध्ये अर्जुन आणि माऊली ही जोडी पळताना दिसेल आपल्याला. सहा नंबर गटामध्ये सुंदर अठरा अठरा आणि कबीरा ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक सात मध्ये कॅप्टन आणि लकी ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक आठ मध्ये रायफल आणि मथूर ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक नऊ मध्ये शिवा आणि बुलेट ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक दहा मध्ये सुलतान सुलतानचा साज पळताना दिसेल. गट क्रमांक अकरा मध्ये शाकीर पठाण जाकीर पठाण यांचा सम्राट आणि साई संतोष तोडकर यांचा ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक बारा मध्ये सुंदर आणि भारत ही छत्रपती संभाजीनगरकरांची जोडी आहे, ही पळताना दिसेल. गट क्रमांक तेरा मध्ये पिस्टन आणि गरुड ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक चौदा मध्ये शंकर आणि टायगर जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक पंधरा मध्ये कोबरा आणि गजा फोर बाय फोर ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक सोळा मध्ये लिंबू आणि गुरु ही दोघे पळताना दिसतील. गट क्रमांक सतरा मध्ये बदल्या आणि कोहिनूर ही दोघं पळताना दिसतील. गट क्रमांक अठरा मध्ये बाळा आणि संजा ही जोडी पळताना दिसणार आहे. गट क्रमांक एकोणीस मध्ये फायटर आणि पाखऱ्या ही जोडी पळेल. गट क्रमांक वीस मध्ये पिस्टन पिस्टन घरचा साज पळताना दिसेल. गट क्रमांक एकवीस मध्ये बाजा आणि सरदार पळताना दिसेल. गट क्रमांक बावीस मध्ये शंभू आणि कोहिनूर ही दोघं पळताना दिसतील. गट क्रमांक तेवीस मध्ये राणा सरदार या नावाची जोडी पळेल. गट क्रमांक चोवीस मध्ये सूर्या बादशाह ही जोडी पळेल. गट क्रमांक पंचवीस मध्ये रुद्रा आणि विघ्नहर्ता ही जोडी पळेल. गट क्रमांक सव्वीस मध्ये भुंगा आणि सोन्या ही जोडी पळेल. गट क्रमांक सत्तावीस मध्ये शेरा आणि साई ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये कॉकटेल आणि टायगर ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणतीस मध्ये रुद्र आणि पक्षा ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक तीस मध्ये सर्जा आणि मल्हारची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक एकतीस मध्ये आपल्याला रंगा आणि विठ्ठल ही दोघं पळताना दिसतील. गट क्रमांक बत्तीस मध्ये पाखरे आणि चिमण्याची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक तेहतीस मध्ये शिव आणि केसरी ही दोघं पळताना दिसतील. गट क्रमांक पस चौतीस मध्ये आपल्याला मिल्खा आणि बादशाह ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक छत्तीस मध्ये बजरंग आणि बादल ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक सदतीस मध्ये आपल्याला बैजा आणि हरण्याची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक अडतीस मध्ये दर्शन आणि भाल्या ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणचाळीस मध्ये मावल्या आणि कृष्णी कृष्णा ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक चाळीस मध्ये कालीचरण आणि राजा ही जोडी पळताना दिसणार आहे आपल्याला त्या मैदानामध्ये. गट क्रमांक एक्केचाळीस मध्ये आपल्याला सिंबा आणि मुन्ना ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक बेचाळीस मध्ये बबिया आणि रॉकी ही जोडी पळताना दिसणार आहे.
गट क्रमांक त्रेचाळीस मध्ये जपान आणि कृष्णा ही जोडी पळताना दिसेल आपल्याला. गट क्रमांक चव्वेचाळीस मध्ये कृष् काशी आणि महिब्या ही जोडी पळताना दिसेल. पंचेचाळीस गटामध्ये शंभू आणि कन्हैया ही जोडी पळताना दिसणार आहे. गट क्रमांक शेहेचाळीस मध्ये त्रिशूळ त्रिशूळ आणि शेराची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक सत्तेचाळीस मध्ये अर्जुन आणि मुंगळा ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक अठ्ठेचाळीस मध्ये रुद्रा आणि हिरा ही जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक शेवटचा एकोणपन्नास यामध्ये भुत्या आणि माऊली ही जोडी पळताना दिसेल. म्हणजेच आज विदर्भातले म्हणजे छत्रपती संभाजीनगर असेल, म्हणजे त्या शंकरपटातली जेवढी जेवढी बैल पळणार असतील टॉपची, ती बैल आज आपल्याला मराठवाडा केसरी या मैदानात पळताना दिसतील. गांधेली या ठिकाणी हे मैदान आहे. मैदान जे आहे ते एस टी सी लाईव्ह या चॅनेलवरती आहे आणि नक्कीच विकास जगदाळे सर आज तिथे समालोचक करताना दिसतील आणि नक्कीच संबंध महाराष्ट्र या मैदानाकडे बघत रा बघणार आहे, कारण की ओपनचं मैदान आहे आणि नक्कीच या मैदानामध्ये सगळ्यात महाराष्ट्रातील टॉपचे बैल जे शंकरपटातील बैल आहेत ते पळताना दिसेल तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये. नक्कीच बघा, हे मैदान एस टी सी लाईव्ह वरती आहे. आणि नक्कीच विषय म्हणजे काय, जे फॉर्च्युनरचं मैदान होणार आहे नऊ तारखेला, त्या मैदानामध्ये ही जी गाडी पळणार आहेत, जे फायनलला राहतील बैल, ती बैल आपल्याला दिसतील त्या मैदानात. बघूया काय कमाल करतात ही छत्रपती संभाजीनगरची टॉपची बैल. आणि नक्कीच इथली बैल जी आहेत ती जे फॉर्म मध्ये जर आली तर किती मोठी मागणी येते सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. शाकीर पठाण यांची सुद्धा बैल आहेत आज. आणि नक्कीच चिमण्या असेल, लखन असेल, राजा असेल, सम्राट असेल, साई असेल, ही आपल्याकडे भागातली पळणारी बैल आहेत, तिथं पळतायत. खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानात. धन्यवाद.